Kolhapur जिल्हा परिषद शिक्षण विभाग आणि अब्दुललाट एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीनं अब्दुल्लाटमध्ये 3 ते 5 जानेवारी या काळात 52वं जिल्हास्तरीय विज्ञान आणि ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, लाट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन डॉक्टर पुरुषोत्तम कुलकर्णी, प्राचार्य देवेंद्र कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिरोळ तालुक्यातील अब्दुल्लाटमधील अब्दुललाट एज्युकेशन सोसायटीच्या New English School and Junior कॉलेजच्या प्रांगणात विज्ञान आणि ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, प्राध्यापक देवेंद्र कांबळे, चेअरमन डॉक्टर पुरुषोत्तम कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी 3 जानेवारीला वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर अध्यक्षस्थानी असणार आहेत. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान या महत्त्वपूर्ण विषयावर आधारित या प्रदर्शनात Kolhapur जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शाळांना नाविन्यपूर्ण आणि कल्पक प्रकल्प सादर करण्याची संधी मिळणार असल्याचं माध्यमिक शिक्षण अधिकारी अंबोकर यांनी सांगितलं.
अब्दुललाट या ठिकाणी घेतलं होतं, घेतोय. गेल्या वर्षी आपण कुंभोज या ग्रामीण भागामध्ये घेतलं होतं आणि 2021-22मध्ये आपण कसबा वाठार.